बुलढाणा जिल्ह्यातील पिंपळगाव राजा येथे ज्ञानगंगा नदीच्या काठी वास्तव्याला असलेल्या व घाटपुरी येथे कुटुंबियांच्या उदरनिर्वाहासाठी जाते पाटे बनवून विकणाऱ्या दीपक शिराळ यांच्या समवेत कुटुंबाला मा जिजाऊ बहुउद्देशीय महिला विकास संस्था खामगाव यांच्याकडून संस्थापक अध्यक्ष फुलवंतीताई कोरडे यांच्या माध्यमातून खामगाव एज्युकेशन सोसायटीचे सचिव महादेवराव भोजने यांनी साडी, चोळी, संसार उपयोगी साहित्य भेट म्हणून दिले आहे. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा फुलवंतीताई कोरडे यांनी समाजातील उपेक्षित घटकांना येणाऱ्या अडचणींवर कशी मात करता येईल आणि त्यांच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी कसे प्रयत्न करता येईल यावर उपस्थितांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. याप्रसंगी वासुदेव गोंड, प्रफुल्ल खराटे, रघुवीर दिढे, राजू जुणारे, महादेव जुणारे, मीनाक्षी कराडे, संध्या लाहुडकार आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.